श्री स्वामी समर्थ. आज अनंत चतुर्दशी म्हणजे गणपती बाप्पाचा निरोप घ्यायचा दिवस. आज गणपती बाप्पा 11 दिवसासाठी पृथ्वी तलावर आले होते आणि आज त्यांचा जाण्याचा दिवस, म्हणजे आज ते त्यांच्या घरी परत जाणार आहेत. तर आपण आज गणपतीचं अथर्वशीर्ष जे आहे, जे अथर्व ऋषींनी लिहिलेलं आहे अथर्वशीर्ष आहे, त्या अथर्वशीर्षाचा अर्थ समजावून घेणार आहोत आणि त्याची 11 पारायणे आपण करणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपण अथर्वशीर्षाचा अर्थ समजून घेऊया. अथर्व म्हणजे काय? अथर्व म्हणजे स्थिर आणि शीर्ष म्हणजे बुद्धी. म्हणजेच अथर्वशीर्ष म्हणजे काय? याच्याने बुद्धी स्थिर राहते, याला अथर्वशीर्ष असे म्हणतात. याचा आपण आता तुम्हाला आपण म्हटल्यावर कळेलच की हे मराठीत नाहीये, हे संस्कृत भाषेत आहे. आणि संस्कृत भाषेत जास्तीत जास्त जोडाक्षरे असतात. जास्तीत जास्त जोडाक्षरे म्हणजे जास्तीत जास्त तोंडामध्ये काय तयार होते? लाळ तयार होते. आपली जी जीभ आहे ते टाळूला चिटकते आणि लाळ तयार होते. मग ही लाळ तयार झाल्यानंतर जो कार्टिझोन नावाचा एक स्त्राव असतो तो मेंदूत स्त्रवतो आपल्या, कार्टिझोन नावाचा स्त्राव. याच्याने काय होतं? याच्याने मेंदूमधील पेशी ऍक्टिव्ह होतात आणि आपला मानसिक ताणतणाव कमी होतो, आपली क्रिएटिव्हिटी वाढते. परत आपल्याला जास्तीत जास्त लाळ तयार झाल्यामुळे तुम्हाला माहिती आहे सलायवा काय करते? पचनाला मदत करते. डायजेशनचा प्रमुख पार्ट आहे, म्हणजे मेन पार्ट आहे सलायवा. सलायवा म्हणजेच लाळ. लाळ काय करते? लाळ तयार झाल्यामुळं पचनक्रिया जास्तीत जास्त चांगली होते, बरोबर. आणि संस्कृत भाषेत असल्यामुळं उच्चार आपण करतो, तर उच्चारामुळं काय होतं की आपली जी वाचा आहे ती शुद्ध आणि पवित्र होते. काय होते? वाचा शुद्ध आणि पवित्र होते. मन एकाग्र होतं, एकाग्रता वाढते. तुम्ही कोणतंही काम करायला घेतलं ते अधिक चांगलं होतं. म्हणजे एकाग्रतेने केल्यानंतर एकदा वाचलं तरी लक्षात राहतं, एक पाठी होता तुम्ही हळूहळू. तुम्ही म्हणता मॅडम आम्ही आज अथर्वशीर्ष वाचलं आणि उद्या लगेच एक पाठी झालो, असं होत नाही. कोणतीही गोष्ट किती दिवस करायला लागते तुम्हाला? 21 दिवस. 21 दिवस केले की 22व्या दिवशी ऑटोमॅटिक ती होणार. सायकोलॉजीचा नियमच येतो 21 दिवसांचा. आलं लक्षात? आता तुम्ही विद्यार्थी आहेत सगळे, तुम्हाला सगळ्यांना सतसत विवेक बुद्धी पाहिजे की नाही? मग विद्यार्थ्यांमध्ये याच्यामुळे सतसत विवेक बुद्धी जागृत होते. आलं लक्षात? आणि तुम्हाला यश मिळण्यासाठी सहज यश मिळतं. आलं लक्षात? चला आता मग करायचं आपण अथर्वशीर्षाचं पारायण करायचं? ओके, चला बस. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। श्री गणपती अथर्वशीर्ष शांती मंत्र। ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्ष वीर्यजत्राः स्थिरैरङ्गैः तुष्टुवासस्तनुभिः व्यशेम देवहितं यदायुः। ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नक्षास्त्रो अरिष्टनेमिः
अरिष्टनेमिः
स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु।
स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु।
ॐ शांति शांति शांतिः।
ॐ शांति शांति शांतिः।
ॐ नमस्ते गणपतये।
ॐ नमस्ते।
त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि।
त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि।
त्वमेव केवलं कर्तासि।
त्वमेव केवलं कर्तासि।
त्वमेव केवलं हर्तासि।
त्वमेव केवलं हर्तासि।
त्वमेव केवलं धर्तासि।
त्वमेव केवलं धर्तासि।
त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि।
त्वमेव सर्वं इदं ब्रह्मासि।
त्वं साक्षात् आत्मासि नित्यं।
त्वं साक्षादात्मासि नित्यं।
ऋतं वच्मि।
ऋतं वच्मि।
सत्यं वच्मि।
सत्यं वच्मि।
अवत्व माम्।
अवभक्तारम्।
अवश्रोतारम्।
अवश्रोतारम्।
अवदातारम्।
अवधातारम्।
अवधातारम्।
अवदातारम्।
अवानुचानमवशिष्यम्।
अवानुचानमवशिष्यम्।
अवपश्चात्तात्।
अवपश्चात्तात्।
अवपुरस्तात्।
अवपुरस्तात्।
अवोत्तरात्तात्। अवदक्षिणात्तात्। अवचोर्ध्वात्तात्।
श्रोत्रार्थात् अवतरार्थात्
अवधरार्थात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्।
सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्।
त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः
त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः
त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः
आनन्दमयस्त्वं ब्रह्ममयः
त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि
त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि।
त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वमज्ञानमयो विज्ञानमयोऽसि।
त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि।
सर्वं जगदिदं तत्तो जायते
सर्वं जगदिदं दत्तो जायते।
सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति
सर्वं जगदिदं दत्तो तिष्ठति।
सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति
सर्वं जगदिदं त्वयि लयमिष्यति।
सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति। त्वं भूमिरापो नलो नीलो नभः त्वं भूमिरापो नलो नीलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः
त्वं कालत्रयातीतः।
त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं
त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं।
त्वं शक्तित्रयात्मकः
त्वं शक्तित्रयात्मकः।
त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं
त्वं योगिनो ध्यायन्ति नित्यं।
त्वं ब्रह्मा त्वं विष्णु त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वं
त्वं ब्रह्मा त्वं विष्णु त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वं
त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं
त्वं वायुस्त्वं
सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं
सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं
ब्रह्म भूर्भुवस्वरो महा।
ब्रह्मभूर्भुवस्सुरः।
गणादीं पूर्वमुच्चार्य
गणादि पुनरुच्चार्य
वर्णादीं तदनन्तरम्
वर्णादीन्तरनन्तरम्
अनुस्वार परतर
अनुस्वार परतर
अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम्
तारेण रुद्धम्
एतत्तव मनुस्वरूपं
एतत्तव मनसरूपं
गकार पूर्वरूपम्
गकारो पूर्वरूपम्
अकारो मध्यमरूपम्
अकारो मध्यमरूपम्
अनुस्वार शान्तिरूपम्
अनुस्वार शान्तरूपम्
बिन्दुरुत्तररूपम्
बिन्दुरुतरूपम्
नादसन्धानं
नादसन्धानं
संहिता संधिः
सहिता सिद्धिः
सैषा गणेश विद्या
सैषा गणेश विद्या.
गणक ऋषिः विश्रुत गायत्री छन्दः गणपतिर्देवता. ॐ गं गणपते नमः. ॐ एकदन्ताय विद्महे
ॐ एकदन्ताय विद्महे
वक्रतुण्डाय धीमहि
वक्रतुण्डाय धीमहि
तन्नो दन्ती प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारणं ददञ्चवरदं हस्तैर्बिभ्राणं मूषकध्वजं
मूषकध्वजं
रक्तं लंबोदरं शूर्पकर्णकं
शूर्पकर्णकं
रक्तवाससं
रक्तवाससं
रक्तगन्धानुलिप्ताङ्गं
रक्तगन्धानुलिप्ताङ्गं
रक्तपुष्पैः सुपूजितं
रक्तपुष्पैः सुपूजितं
भक्तानुकम्पिनं देवं
भक्तानुकम्पिनं देवं
जगत्कारणमच्युतम्
जगत्कारणमच्युतम्
आविर्भूतं च सृष्ट्यादौ
आविर्भूतं च सृष्टारो
प्रकृते पुरुषात् परम्
प्रकृते पुरुषात् परम्
एवं ध्यायन्ति यो नित्यं
एवं ध्यायन्ति नो नित्यं
स योगी योगिनां वरः.
स योगी योगिनां वरः.
नमो व्रातपतये
नमो व्रातपतये
नमो गणपतये
नमो गणपतये
नमः प्रमथपतये
नमो प्रमथपतये
नमस्ते लंबोदरेकदन्ताय
नमस्ते सुलंबोदरेकदन्ताय
विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्तये नमो नमः.
श्री वरदमूर्ते नमो नमः.
सगळे अर्पण करा. आता हात जोडून बसा. फलश्रुती म्हणते, फलश्रुती मी म्हणते, तुम्ही ऐका फक्त. एतदश्रुतीति स भूयाय कल्पते स सर्वत्र सुखमेधते स सर्व विघ्नेन्द्र व्याधते स पंचमहापापात् प्रमुचते. सायं दियानो दिवसकृतं पापनाशेति प्रातर्दियानो रात्रिकृतं पापनाशेति सायं प्रात अयुञ्जानो पापो भवति.
सर्वत्राधियानोपाविघ्नो भवति, धर्मार्थ काम मोक्षं च विन्दति. इदमथर्वशिष्याय न देयं, यो यदि मोहाद् दास्यति स पापीयान् भवति. सहस्रावर्तनात् यं यं काममधीते तं तं मे न साधयेत. अनेन गणपति भिषजति स वाग्मी भवति. चतुर्थ्या मनुष्यण जपति स विद्यावान भवति. इदर्थवर्णवाक्यं ब्रह्मद्यावरणं विद्यात् न बिभेति कदाचनेति. यो दुर्वाङ्कुर्यजति स वैष्णवपमो भवति. यो लार्जयति सो यशवान भवति, स मेधावान भवति. यो मोदकसहस्रेण यजति स वाञ्छितफलमावाप्नोति. य सज्जसात् समर्भिजति स सर्व लभ्यते, स सर्व लभ्यते. अष्टोभ्यो ब्राह्मणान् सम्यग् सूर्यवर्चस्वी भवति. सूर्यग्रहे महानद्या प्रतिमा सान्निध्यो वा जप्ता सिद्धमन्त्रो भवति. महाविघ्नात् प्रमुच्यते, महादोषात् प्रमुच्यते, महापापात् प्रमुच्यते. स सर्वविद् भवति, स सर्वविद् भवति. एव वेद इत्युपनिषद. ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायुः.
ओम स्वस्ति न इंद्रो
ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति न शास्त्रो अरिष्टनेमि, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
विश्ववेदाः
ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु वीर्यं करवावहै
ॐ सहनौ भुनक्तु स वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु
तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै.
ॐ
ॐ शांती शांती शांती. म्हणा माझ्या मागे. हे गणपती बाप्पा,
हे गणपती बाप्पा,
आम्ही मनोभावे तुझे अथर्वशीर्षाचे पारायण
तुझे अथर्वशीर्षाचे पारायण पूर्ण केले आहे.
पूर्ण केले आहे. गणपती बाप्पा, आम्हाला सद्बुद्धी दे, उत्तम आरोग्य दे,
गणपती बाप्पा, सद्बुद्धी दे, उत्तम आरोग्य दे,
उत्तम आयुष्य दे,
उत्तम आयुष्य दे,
यश कीर्ती लाभू दे.
यश कीर्ती लाभू दे.
तुझी कृपा आमच्यावर सदैव असू दे.
सदैव असू दे.
झालेली सेवा
झालेली सेवा
तुझ्या चरणी अर्पण करतो.
तुझ्या चरणी अर्पण करतो.
तुला कोटी कोटी नमस्कार.
कोटी कोटी नमस्कार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
लंबोदर तू, विनायक जय तू, लंबोदर तू, विनायक जय तू, रुद्रांशु गणपती गजमुख तू, प्रज्ञेश्वर तू, सर्वात्मन तू, प्रथमेशा गणपती गजमुख तू. तू अनव तू अमोघ तू सृष्टी तारे, तू अयन तू अनेक तू ही दातारे. लंबोदर तू, विनायक जय तू, रुद्रांशु गणपती गजमुख तू, प्रज्ञेश्वर तू, सर्वात्मन तू, प्रथमेशा गणपती गजमुख तू. अन्वेषा तू, गजदंता तू.